कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे के.जे. सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. BSc in artificial intelligence व machine learning, BSc in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम.
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व OJT संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव SB, क्रमांक 9960841078. कोपरगाव शहरातील गोदावरी नदीत पडून बेपत्ता झालेल्या महिलेचा मृतदेह 2 दिवसांनंतर कोपरगाव तालुक्यातील वारी शिवारात गोदापात्रात आढळला आहे. 30 जून रोजी गोदावरी नदीवरील मोठ्या पुलाजवळ एक महिला नदीपात्रात पडताना दिसल्याची माहिती समोर आली होती. यानंतर प्रशासनाकडून तातडीने शोध मोहीम सुरू करण्यात आली. बोटीच्या साहाय्याने 2 दिवस अथक शोध घेतला गेला, परंतु त्या महिलेला शोधण्यात यश आले नाही. दरम्यान सदर महिलेचा पाय घसरून पडली की स्वतःहून पाण्यात उडी मारली याबाबत शहरात विविध चर्चा सुरू होत्या. अखेर गुरुवारी दुपारी कोपरगाव तालुक्यातील वारी शिवारामधील गोदावरी नदीच्या पात्रात एका महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. घटनास्थळी नागरिकांची गर्दी जमली आणि पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. यानंतर मृतदेह कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदर महिलेची ओळख पटली असून तिचे नाव रेणुका नंदकुमार वडणे, वयवर्षे 44, राहणार ईशाननगर, कोपरगाव असे आहे. ही महिला सोमवारी गोदावरी नदीत पडली होती आणि 2 दिवसांनंतर तिचा मृतदेह सुमारे काही किलोमीटर दूर वारी शिवारात सापडला. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करत आहेत. प्रतिनिधी मोबिन खानसह विशाल लोंढे, my news, Kopargaon.